नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मी आज आलेली आहे इथे पोल्ट्रीमध्ये कोंबड्या ज्या आहे सेलिंग करायला काढलेल्या आहे. 100 एक कोंबड्या आम्हाला विकायच्या आहे आणि आम्ही इथे काढलेल्या आहेत कोंबड्या विकण्यासाठी, कारण कोंबडे जे मागं व्हिडिओ टाकलेला होता कोंबड्यांचं जे प्रमाण आहे जास्त विकण्यात गेलेलं आहे आणि 1500 ते 2000 कोंबड्यांना खाली 20-25 कोंबडे राहिलेले आहेत आणि त्यामुळे कोंबड्या विकण्याचा इथे निर्णय झालेला आहे. तर ऑपरेशन होऊन आल्यानंतर पहिल्यांदा मी इथे फार्मिंगमध्ये आलेली आहे आणि मी जी कोंबडी आहे ही इथे विकलेली आहे. तर त्यांनी त्यांच्या पसंतीने कोंबडी आणलेली आहे, बांधून हिचं वजन केलेलं आहे. 2 किलोची जी आहे तर ही कोंबडी भरलेली आहे. तर 2 किलो म्हणजे 500 रुपयाची जी आहे ही जवळजवळ ही कोंबडी भरलेली आहे. 475 रुपये, 1900 ग्रॅम ही कोंबडी भरलेली होती. तर तुम्ही बघू शकता जे इथे वजन करत आहे, तर हे जे आहे यांचं स्वतःचा मटन चिकनचा जो आहे, मटन आणि चिकन दोन्ही पण बिझनेस आहे. तर आमच्या तालुक्याच्या गावचेच हे आहेत आणि हे इथे त्यांना कोंबड्या घेण्यासाठी आलेले आहे. आमचे पंख जे गेलेले कोंबड्या आहे तर ते हे घेऊन जाणार आहे, कारण त्यांचं चिकन शॉप आहे आणि गावरान कोंबडी आहे म्हटल्यानंतर चिकनचं जे आहे त्यांना रेट जास्त मिळणार आहे. तर माझ्याकडनं कमी रेटनी घेऊन ते तिथे जास्त रेटनी गावरान कोंबडीचं चिकन किती आहे तर त्या रेटनी त्यांचं इथे प्रॉफिट होणार आहे. कारण इथे पंख गेलेल्या कोंबड्या आम्हाला काढायच्या आहेत आणि कारण कोंबड्या ज्या आहेत सुंदर आणि चांगल्या दिसतील. तर ज्या ज्यांचे पंख आता गेलेले आहेत तर ते आम्ही विकणार आहोत. तर काटा जो आहे माझ्याकडनं मुलांकडनं पडलेला आहे, खूप दिवसांचा रिपेअर झाला तरी तो खराबच होतो. तर तो देखील हे चिकन शॉपवाल्या भाऊंनी इथे बरोबर नीट करून दिलेला आहे आणि नीट केल्यानंतर त्यांनी इथे वजन केलेलं आहे. त्या माणसाला वजन करून आणि व्यवस्थित असं 1900 ग्रॅमपर्यंतच जे आहे तर ते करून दिलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता ही जी कोंबडी आहे तर ही पाय बांधल्यानंतर अचानक खूप तडफडायला लागलेली होती आणि मग त्यांनी त्यांचं काहीतरी चाकूसारखं कटर काय काय होतं ते मी पण बघितलेलं नाही आहे, पण चाकूसारखंच होतं. तर त्यांनी तिच्या मानेला एकदा ते मारलं आणि ती कोंबडी जी आहे तर ती जखमी गेलेली आहे, म्हणजे ती मरणार पण नाही घरी जाईपर्यंत. आणि काहीतरी त्यांच्याकडे असतं की एकदम हाडाला ती जी आहे ती कोंबडी बेशुद्ध पडली, तिचं थोडंसंच रक्त गेलं, पूर्ण रक्त जाणार नाही आहे, म्हणजे ती त्यांना कापता पण येईल. तर कोंबड्या आता बांधून झालेल्या आहेत आणि कोंबड्या बांधून झाल्यानंतर ते वजन केलेलं आहे. तर एवढ्या ज्या कोंबड्या आहेत तर त्या एक प्रत्येकी 4-4 कोंबड्या बांधलेल्या आहेत, म्हणजे त्यांनी ते 20 एक कोंबड्या तिथे घेऊन गेलेल्या आहे. आणि ह्या 20 कोंबड्यांचं जे आहे तर इथे टोटल मारली तर याचे 7,000-7,500 रुपये झालेले आहेत आणि कमी रेटनी इथे आम्ही दिलेले आहेत, अगदी कमी रेटनी. तर दुसरी कोंबडी जी आहे ना ती पण अगदी मरण्याच्या चोर आलेली आहे, कारण काय झालं की त्यांना एकदम पाय बांधल्यामुळे त्या कोंबड्या घाबरलेल्या आहेत आणि त्यांनी 4-5 कोंबड्या एकत्र बांधल्यामुळे कोंबड्या जास्तच घाबरलेल्या आहेत. तर मग इथे जे आहे तर ही कोंबडी दुसरी पण अशी गरम वगैरे झालेली आहे काही त्यांनी चेक केलेलं आहे. ताप वगैरे आलेला आहे का काही ते पण त्यांनी चेक केलेलं आहे. कारण काय होतं की खूप जास्त पंख गेलेले जर कोंबड्या असल्या ना तर आमच्या इथल्या साईडचे गिऱ्हाईक आहे ते सुद्धा त्यांना नाही म्हणतात की आम्हाला चांगली कोंबडी दाखवा असं तसं म्हणून. मग चांगल्या कोंबड्या इथे आम्हाला द्यायच्याच नाही आहे, कारण त्या अंड्याला ठेवायच्या आहे. म्हणजे देणार पण एवढा नाही आहे, 20-30 कोंबड्या आम्ही देणार आहोत. तर इथे त्यांनी हिशोब करण्यासाठी इथे मोबाईल मला दाखवत आहे, पण माझं इथे व्हिडिओ काढायचं काम चालू होतं. तर पूर्ण हिशोब झालेला आहे. आधी तिने एका कागदावर पण हिशोब केलेला आहे. तर पूर्ण हिशोब झाल्यानंतर पूर्ण जे आहे तर 7,500पर्यंत जे आहे तर हे कोंबडे इथे गेलेले आहे. आणि सकाळी सकाळी काय झालं होतं की घरी पाहुणे आल्यामुळे मला इथे माझंच आवरायला उशीर झाला होता गप्पा वगैरे मारत बसल्यानंतर. आणि ते ते पाहुणे गेले नाही तर लगेच हे आले. म्हणजे माझं घरातलं जे काम होतं ते पूर्ण राहिलेलं होतं. आधी ती मला बरीच मदत करते, पण मग दोघींनी त्यावेळेस आम्ही दोघी पण इकडेच होतो, त्यामुळे आमचा 1 तास इकडेच गेला होता. आणि 1 तास नसेल गेला पण अर्धा पाऊण तास तरी गेला असेल. तर त्यांचं चिकन शॉपमध्ये आता हे कोंबड्या चाललेल्या आहे. आणि इथे त्यांनी माझ्याकडनं एक गोणी घेतलेली आहे, कारण एक कोंबडी जी आहे तर तिथे तिला चाकू वगैरे मारून तिला बेशुद्ध केलेलं आहे त्यांनी. तर ती कोंबडी आता जगणारच आहे, कारण ते बोलले की ती मरणार नाही आहे आणि मेली तर ते पुन्हा तिला कापणार वगैरे नाही आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी काहीतरी अगोदर तर ते म्हटले की तिला घरी जाईपर्यंत ती अजिबातच मरणार नाही, पण इथेच मला ती बेशुद्ध अवस्थेमध्ये दिसलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता रक्त जायचं म्हटलं तर बरंचसं गेलं असतं, पण तिचं एवढं काही गेलेलं नाही आहे. तर आता कोंबड्या चाललेल्या आहेत चिकन शॉपवरती. आणि इथे मी जागेवरती ही कोंबड्या आम्ही विकलेल्या आहेत आणि खूप कमी रेटमध्ये विकलेल्या आहेत. तर रेट जर तुम्हाला खरंच माहिती करून घ्यायचं असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, कारण रेट तुम्हाला सांगावं की नाही असं आहे, कारण खूप कमी रेट आहे इथे कोंबडीचे. आणि इथे त्यांनी पैसे मोजून घेतलेले आहेत. अगोदर ते म्हटले की नाही मी घरी गेल्यानंतर पैसे देईल, आपण आदितीचे पप्पा घरी नसल्यामुळे आणि व्यवहार हा सगळा त्यांनी मला बघायला सांगितलेला आहे. खरं तर पैशाचा व्यवहार आहे आणि मी अगदी 1 रुपया इकडे तिकडे होऊन देत नाही आहे, कारण मी अगदी कोणाकडे 10-20 रुपये असले तरी माझ्या लक्षात असतात. तर मी म्हटलं नाही, अगोदर मला त्यांच्याशी बोलून घेऊ द्या आणि मग आपण पुढचं बघूया की काय करायचं आहे ते. तर ते बोलले की हो चालेल. मग यांना फोन लावून दिला. फोन लावल्यानंतर आदितीचे पप्पा पण एक बिझनेसमॅनच आहेत. छोटे असो किंवा मोठे असो, बिझनेसमॅनमध्ये ते एक असतं की पैसे जे आहे तर ते कॅश घेण्याचा पूर्ण प्रयत्न करायचा आहे. तर ते एक कोंबडी जखमी झालेली आहे. तर मी म्हटलं की एखाद्या वेळेस ती जर मेली तर आपल्याला कोणाचे पैसे नको आहेत तसे. तर त्या मुलाने एक कोंबडी आणखीन आणलेली आहे. त्या कोंबडीच्या बदल्यात एक कोंबडी मी त्यांना दिलेली आहे. पण ती अगदी नक्की ती 100% ती त्यांची थेरी आहे की ती कोंबडी मरणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी चाकूने तिथे जरासं तिला कापलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही ती कापताना बघितल्यानंतर आम्हाला खूप जास्त वाईट वाटलं. तर आदिती जे आहे तर इथे आदितीला पैसे मोजता येत नाही आहे आणि तर त्या भाऊंनी जे आहे तर ते प्रत्येक एक एक रुपया तिला म्हणजे असं मजेशीरच तिला मोजायला लावलेलं होतं. आणि त्यांना खूप आश्चर्य वाटलं की इंग्लिश मीडियमची मुलगी आहे, तिला नोटा मोजता कशा येत नाही आहे. तर तिच्याकडनं एक नोट मिस झालेली होती आणि नंतर तिला पण तिची चूक कळली की खरंच आपण एक नोट जी आहे तर ती चुकीची मोजलेली होती. तर ते भाऊ सांगत होते की मी फक्त 7वी शिकलेला आहे आणि नंतर त्यांनी त्यांचं ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे की मी 7वी शिकून आज साधारण 1 लाख रुपये महिना ते कमवतात तर चिकन शॉपमधून.
तुझ्या पोराला काही घेत नाही.
आणि कधी कधी तर ते म्हणतात की आमची लॉटरी पण लागते. अशा पद्धतीने त्यांनी 4-5 भाषा ज्या आहेत तर त्याचं नाव सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर मी तिथे तो व्हिडिओ जो आहे तर मी नक्की सांगेल की 4-5 भाषा कोणत्या असेल. उर्दू घेतलेली होती, बऱ्याचशा भाषा होत्या त्यांच्यावाल्या, ते शाळेमध्ये शिकलेले होते आणि त्यांनी खूप त्यांना खूप अभिमान होतात की ते अशा याच्यामध्ये शिकलेले आहे. आणि आत्ताचे मुलं जे आहेत ना तर ते काय करतायत, खरंच हे विचार करण्याचीच गोष्ट आहे. इंग्लिश मीडियमला शिक्षण जे आहे तर ते खरंच पाहिजे तसं आहे का? मराठी मीडियमकडे तर आता खूप लोकं दुर्लक्ष करत आहे आणि शिक्षक देखील पहिल्यासारखे राहिलेले नाही आहे. इंग्लिश मीडियममध्ये पण एवढं जर म्हटल्यानंतर खूपच आणि खूप लक्ष देत असते मी अभ्यासाकडे तिच्या, पण तरी देखील हा प्रॉब्लेम जो आहे तो समोर आलेला आहे आणि हिशोबामध्ये अडचण झालेली आहे आधी तिला. आणि ही अडचण आजची नाही तर नेहमीचीच असते. तर आता तिला ती म्हटली नाही मम्मी मला मॅथ्सवर आता खूप जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. तर खूप आनंदाचीच गोष्ट आहे की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तिला मॅथ्स जरा असं समजत नाही आहे, म्हणजे खूपच उशीर लागतो तिला मॅथ्स समजायला. पण हातोहाती 10,000चा हिशोब आहे तर तो तिला आलाच पाहिजे असं मला वाटतं. आता ह्या पद्धतीने गेलेले आहे तर हे चिकन शॉपवाले भाऊ आता गेलेले आहेत आणि आदिती आता इथे गेट लावून घेणार आहे, कारण कोणी इथे पुन्हा येऊ नये, आम्ही गेट अगदी पॅक लावून घेत असतो. तर ही माझी छोटी पोल्ट्री आहे आणि चिकन शॉपची जी आमच्या कोंबड्या आहेत तर ती गाडी आता गेलेली आहे. अशा पद्धतीने हा माझा व्हिडिओ इथे झालेला आहे. खूप दिवसांपासून मी पोल्ट्रीत आलेले नव्हते, तर आज पोल्ट्रीत आल्यानंतर मला असं वाटतं की हा मी काहीतरी करते आज काम, तर खूप छान वाटतंय कोंबड्या बघून. आणि कोंबड्या आज खूप कमी आहे, बाहेर जास्त कोंबड्या आहे. पावसाचं वातावरण आहे, खूप ढगाळ वातावरण आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो फ्रेंड्स, कधी पण पाऊस येऊ शकतो. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही कमेंट करून नक्की कळवा, वातावरण आहे की नाही. आणि यावर्षी खूप प्रार्थना करा देवाकडे की भरपूर पाऊस होऊ दे आणि शेतकऱ्याला भरपूर माल बिल पिकू दे आणि शक्यतो मालाला भाव पण मिळू दे, कारण आता मोदी सरकारमध्ये आम्हाला तर काही कुठे भाव वगैरे मिळत नाही आहे. तर चला व्हिडिओ इथे संपवते, नवीन व्हिडिओ लवकरच भेटूया, तोपर्यंत टाटा बाय बाय.